लंके की विखे पाटील? अहमदनगरच्या गावागावात कट्ट्या कट्ट्यांवर याच प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. निलेश लंकेंना कुठून लीड मिळू शकतं, सुजय विखेंना कुठं लीड मिळेल, कोण कुणासोबत होतं, कोण कुणाचा गेम करणार, कोणता मुद्दा कुणाला महागात पडणार तर कोणता मुद्दा नेमका कुणाला तारणार, अशा अनेक प्रश्नांवर अहमदनगरमध्ये खलबतं सुरू आहेत. अशातच गत निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतदानात दोन पूर्णांक तेहतीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर यंदा सहासष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली आहे. यातही पारनेरमध्ये सर्वाधिक मतदान पार पडले. आता ही वाढलेली आकडेवारी नेमकी कुणाला दिल्लीला पोहोचवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पाहूयात यंदा अहमदनगरची निवडणूक नेमकी कशी झाली ते. राज्यात चर्चेतील लढतींचा उल्लेख करायचा झाला तर अहमदनगरचा उल्लेख हा करावा लागतो. भाजपकडून यंदा पुन्हा एकदा विद्यमान खासदार सुजय विखे यांना संधी देण्यात आली, तर राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाकडून अजित पवार गटातून आलेल्या निलेश लंकेंना रिंगणात उतरवण्यात आलं. पण जेवढ्या सहजतेनं लंकेंना तिकीट मिळालं तेवढ्याच सहजतेनं मात्र विखेंना तिकीट मिळालं नाही. सुरुवातीपासूनच उमेदवारी मिळणार की नाही असा प्रश्न होता. भाजपकडून विविध नावांची चाचपणी सुद्धा करण्यात येत होती, पण अखेरच्या टप्प्यात विखेंच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं. सुरुवातीच्या टप्प्यात उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही निवडणूक विखेंकडून मोदींच्या कार्यावर तर लंके यांच्याकडून स्थानिक प्रश्नांभोवती फिरू लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला झालेली लक्षणीय गर्दी आणि मोदींनी भाषणात आणलेल्या कसाबच्या मुद्द्याने मतांचं ध्रुवीकरण निर्माण झालं. तर निलेश लंके यांच्या सभेत कांदा निर्यात बंदी आणि दूध दर असे काही ग्रामीण जीवनाशी निगडीत मुद्दे हे प्रभावी ठरले. मोदींसोबतचं वलय हे शहरी भागात महत्त्वाचं ठरलं. समाज माध्यमांचा आधार घेत दोन्ही बाजूंनी वैयक्तिक टीका टिप्पणीवर भर दिला. धनगर आरक्षणाचा मुद्दाही इथं बराच गाजला. विखेंच्या बाजूने अहिल्यानगर नामांतर आणि विरुद्ध बाजूने रखडलेलं धनगर आरक्षण यावर प्रचारात भर राहिला. तर दोन्ही प्रमुख उमेदवार हे मराठा समाजाचे असल्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा क्षीण झाला होता. आता राम शिंदेंनी मनापासून विखेंचं काम केले का असा एक मुद्दा उपस्थित होतोय. कारण सुजय विखे पाटील यांना तिकिटासाठी संघर्ष करावं लागण्याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे राम शिंदे यांचा विरोध. राम शिंदे आणि सुजय विखे पाटील यांच्यात विळ्या भोपळ्याचं वैर आहे. त्यांनी विखे पाटलांना विरोध करत तिकिटावरही दावा केला होता. त्यांच्यातील हा वाद सोडवण्यासाठी मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली होती. आपली सगळी गाऱ्हाणी आणि तक्रार फडणवीस यांच्याकडे मांडली असल्याचंही शिंदेंनी सांगितलं होतं. त्यानंतर राम शिंदे यांनी विखेंचं नाव न घेता भाजपच्या विजयासाठी प्रचार करणार असल्याचंही सांगितलं. दरम्यान याच वादाचा आता सुजय विखेंना फटका बसणार असल्याचंही बोललं जाते, कारण कर्जत जामखेडमध्ये निलेश लंके यांना आघाडी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघात सहासष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली आहे आणि ही वाढ एक पूर्णांक पंच्याण्णव टक्के एवढी होती. याशिवाय शेवगाव तालुक्यातूनही लंके यांनाच प्रतिसाद मिळेल असं स्थानिक पत्रकारांचं सांगणं आहे. शेवगावमध्ये दोन हजार एकोणीस साली त्रेसष्ट पूर्णांक शून्य तीन टक्के मतदान झालं होतं, तर यंदा हेच मतदान चौसष्ट पूर्णांक एक्केचाळीस टक्के पार पडले. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी सुद्धा त्यांच्या संगमनेरमधील वैयक्तिक प्रचार यंत्रणा यंदा प्रथमच विखे यांच्या विरोधात थेटपणे नगर मतदारसंघात दाखल केल्या होत्या. त्यामुळे राहुरीमध्ये सुद्धा लंकेंनाच आघाडी मिळू शकते. राहुरीमध्ये मतदानात गतवेळीपेक्षा दोन पूर्णांक बावीस टक्के एवढी वाढ झाली आहे. अहमदनगर शहरात मात्र सुजय विखे पाटील यांचाच प्रभाव राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. आता पारनेरचा आकडा हा कुणाला धक्का देणार हे पाहणंही महत्त्वाचं आहे. संपूर्ण अहमदनगर जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे ते पारनेर विधानसभा मतदारसंघाकडे. लंके हे इथलेच माजी आमदार आहेत, तर लंकेंच्या मतदारसंघात आघाडी घेणार असल्याचं सुजय विखे पाटील यांनी ठासून सांगितले. लंके यांच्या विरोधात खुद्द पारनेरमधील जनता सुद्धा नाराज होती अशा चर्चा या दबक्या आवाजात होत्या. अशातच पारनेरमध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेत साडेतीन टक्के मतदानात वाढ झाली आहे, म्हणजेच तब्बल सत्तर पूर्णांक तेरा टक्के मतदान झालं असल्याची नोंद झाली आहे. आता वाढलेलं हे मतदान नेमकं कुणाला धक्का देणार हा चर्चेचा विषय ठरलाय. एकूणच काय तर या निवडणुकीत कुणाला धक्का बसणार आणि कोण दिल्लीला जाणार हे आता चार जूनलाच कळून येईल. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.